दसूर गावचे सुपुत्र नितीन शिवाजी गायकवाड यांची पी एस I पदी निवड. महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थातच एम पी एस सी तर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये राज्यात दहावा क्रमांक पटकावून दसूर गावचे सुपुत्र नितीन शिवाजी गायकवाड यांची पी एस I पदी निवड झालेली आहे. नितीन गायकवाड यांनी आईवडिलांच्या आशीर्वादाच्या बळावर, गुरुजनांच्या मार्गदर्शनावर आणि मित्रमंडळींच्या सहकार्यावर या परीक्षेमध्ये यश प्राप्त केलेलं आहे. किरण सावंत पाटील युवा उद्योजक, सचिन गायकवाड, किरण पाटील, समाधान पाटील, विक्रम पिसे, नितेश माने, राहुल सावंत, सागर सावंत, राहुल डोळस, प्रवीण जाधव, गणेश व्यवहारे, मयूर सावंत, शिवप्रेमी प्रतिष्ठान आणि समस्त ग्रामस्थ दसूर यांच्याकडून नितीन शिवाजी गायकवाड यांना शुभेच्छा देण्यात आल्या. दादासाहेब सावंत, माजी सरपंच दसूर, दसूर गावचे पोलीस पाटील महेशजी शिंदे, तानाजी कागदे या सर्वांनीच नितीन शिवाजी गायकवाड यांचा सन्मान केलेला आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अतिशय जिद्दीने आणि आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने त्यांनी हे यश प्राप्त केले असून दसूर तसेच खळवे जवळील सर्व गावातून ग्रामस्थ मंडळीच्या वतीने दसूर गावामध्ये ग्रामपंचायतीसमोर त्यांच्या भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आलेले होते. तसेच P B S news editor Sachin Howal यांच्याकडूनही नितीन गायकवाड यांना लाख लाख शुभेच्छा देण्यात आल्या. माननीय नितीन शिवाजी गायकवाड यांच्या या यशाबद्दल दसूर तसेच खळवे गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी आनंदात आहेत आणि सर्वांच्या वतीनेच नितीन शिवाजी गायकवाड यांचे अभिनंदन होत आहे. P B S news editor Sachin Howal.
Superfast बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. यूट्यूबवर टाईप करा P B S news Maharashtra, subscribe करा आणि सोबत घंटीचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर आपल्या मोबाईलवर येतील. रहा अपडेट पीबीएस न्यूज सोबत.